माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, खासदार भुमरे साहेबांचा, संभाजीनगरचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेबांचा, मध्यचे कार्यसम्राट प्रदीपजी जयस्वाल साहेबांचा.
शिवसेना भाजप युती तुटल्यानंतर शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं जल्लोष. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीसाठी युती व्हावी म्हणून भाजप शिवसेनेनं नऊ पेक्षा जास्त बैठका घेतल्या तरीही जागा वाटपासंदर्भात घोळ आज अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सुरूच होता. यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी युती तुटल्याची घोषणा करताच महिला आघाडीच्या वतीनं उपमुख्यमंत्री शिंदे, पालकमंत्री शिरसाट, आमदार जयस्वाल यांच्या नावाच्या घोषणा देत युती तुटल्यामुळे कुठंतरी सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाला असं म्हणत जल्लोष केला.
आम्ही आज
आम्ही जल्लोष करायचं कारण कारण की आम्ही काल फॉर्म भरायचा होता, तर आम्हाला कळालं का बा बरेच महिलांची उमेदवारी म्हणजे रद्द झाली. तर रद्द झाली तर आम्ही जो काल कार्यालयावर जो म्हणजे महिला आघाडीच्या वतीने जो मोर्चा केला, संघर्ष केला, तर त्याचा वरिष्ठ शिंदे साहेबांपर्यंत आमची दखल घेतली गेली व आम्हाला सर्व महिला आघाडीला त्यांनी खरंच म्हणजे तात्काळ न्याय दिला आणि आज आम्हाला बी फॉर्म देऊन म्हणजे त्यांनी खरंच न्याय दिला आम्हाला.
नाही, आता जल्लोष करताय काय युती तुटली म्हणून जल्लोष करताय का कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला न्याय मिळाला, कारण की आम्ही आमच्या हक्कासाठी भांडत होतो आणि आमच्या न्यायासाठी भांडत होतो का आम्हाला कुठेतरी महिला आघाडीला न्याय भेटला पाहिजे, जेवढे आमच्या कार्यकर्ते त्यांना न्याय भेटला पाहिजे, तर आम्हाला खरंच न्याय भेटला, याच्यामध्ये आम्ही खूप खुश आहे.
काय सांगितलं पक्षाने तुम्हाला?
पक्षाने आम्हाला आदेश दिले का तुम्ही बी फॉर्म भरून टाका.
फॉर्म मिळाला आतापर्यंत?
पाचच मिनिटात मला फॉर्म मिळणार आहे, आणायला गेलेले.
खूप आनंद होतोय की आपले शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांचं जे नेतृत्व आहे महाराष्ट्राला, तर कुठेतरी असं महिला आघाडीला तिकीट न मिळाल्यामुळे असं कुठेतरी पाल चुकचुकत होती मनामध्ये की महिला आघाडीची कुठेतरी दखल घेतल्या जात नाही, लाडक्या बहिणीची कुठेतरी दखल घेतली जात नाही. नुसतं मनाला म्हणताय की लाडकी बहीण लाडकी बहीण, पण दखल का घेत नाही हा प्रश्न आम्हाला कालपर्यंत होता. पण आज विश्वास बसला की लाडक्या बहिणीची दखल घेतल्या गेली.
फळ तिच्या आईला फळ भेटलंय आणि आम्हाला अभिमान वाटतोय की आमच्या जयस्वाल साहेबांनी, भुमरे साहेबांनी आम्हाला न्याय दिला.